shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. चतुर्थी ही भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी आपल्या लाडक्या ganpati बाप्पांची पूजा केली जाते आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो भक्त आपल्या ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या सर्व मनोकामना ganpati बाप्पा हे पूर्ण करतात. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ganpati बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे साक्षात ganpati बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, संकट ही तर दूर होतीलच होतील, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी आहे. रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी चंद्रोदय होईल. चतुर्थीला चंद्राची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. त्याच्या पूजनाशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं आणि चंद्रोदय झाल्यानंतरच हे व्रत जे आहे ते सोडलं जातं. चतुर्थी तिथी ही ganpati बाप्पांची सर्वात आवडती तिथी आहे आणि प्रत्येक घरोघरी चतुर्थी तिथीच्या दिवशी व्रत हे केलं जातं. हिंदू धर्मामध्ये स्नानाला आणि दानाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर अशा विशेष तिथीला जे आहे आपल्याला आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करायला पाहिजे. ग पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते, त्याचबरोबर आपल्या शरीराच्या बरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला जे आहे पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच जे आहे अशा विशेष तिथीला जर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काही वस्तू टाकल्या आणि त्याने स्नान केली तर आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक सेवा किंवा प्रत्येक उपायाचं आपल्याला शंभर पटीने जास्त चांगलं फळ हे प्राप्त होत असतं. आणि आपण केलेली जी पूजा आहे किंवा जी सेवा आहे ती नक्कीच देवांपर्यंत पोचत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे प्राप्त होत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. आपण कष्ट तर करतोय, मेहनत तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर उद्या जे आहे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यावर आपल्याला त्याच्यात सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची ते म्हणजे गंगाजल. जर गंगाजल टाकून आपण स्नान केलं तर आपल्याला जे तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं आणि त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून जर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर आवर्जून एक चमचाभर आपल्याला गोमूत्रसुद्धा टाकायचं आहे, कारण गायीपासून मिळालेल्या प्रत्येक वस्तूला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच जे जर आपण गोमूत्र टाकून स्नान केली तर आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. उद्या आहे sankashti chaturthi, त्याचबरोबर उद्या आहे गुरुवारसुद्धा आणि म्हणूनच जे प्रत्येकाने आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून चिमूटभर हळदही टाकायचे. जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकली आणि त्याने आपण स्नान केलं तर आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या जेवढ्या पण आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. चौथी वस्तू म्हणजे आपल्याला अगदी थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, कारण लाल चंदन हे ganpati बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आणि जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदन टाकलं आणि त्याने स्नान केली तर आपल्यावर फारच लवकर ganpati बाप्पा हे प्रसन्न होतात. आणि त्याचबरोबर आंघोळीनंतर आपल्याला ह्या लाल चंदनाचा टिळासुद्धा आपल्या कपाळावर लावायचा आहे. त्याचबरोबर अगदी थोडंसं आपल्याला खडे मीठसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे खडे मीठ करत असतं. म्हणजे आपल्याला प्रखरात प्रखर नजर लागलेली असेल किंवा आपल्यावर कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तींचा प्रभाव असेल तो प्रभावसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही होत असते. तर ह्या वस्तू आहेत ज्या आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि त्याने आपल्याला स्नानही करायची आहे. पण बऱ्याचदा जे आहे लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचं शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणूनच जे आपल्याला आंघोळ करताना, आता उद्या आहे गुरुवार, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आपल्याला चुकूनही केस धुवायचे नाही. जर आपण कळत नकळत केस धुतले गुरुवारच्या दिवशी तर काय होतं, आपला गुरुग्रह जो आहे तो नबळा होतो. आणि त्याचबरोबर जे आहे जर स्त्रियांनी गुरुवारच्या दिवशी केस धुतले तर आपल्या पतीची आणि आपल्या मुलांची कधीही प्रगती होत नाही. त्यामुळे चुकूनही गुरुवारच्या दिवशी केस हे धुवू नका. आता आंघोळ करताना आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिला एक मग पाणी घ्यायचं आहे आणि एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं. त्यानंतर एक मग पाणी आपल्याला आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर संपूर्ण आंघोळ ही आपल्याला करायची. आणि आंघोळ करताना जर आपण काही मंत्राचा जप केला तर त्यामुळे आपल्या शरीराबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. म्हणून आपल्याला जे उद्या संकष्टी आहे म्हणून तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करू शकतात. किंवा उद्या गुरुवार आहे म्हणून तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आंघोळ केली तरीही चालणार आहे. कारण पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक सेवा आणि प्रत्येक उपाय शंभर टक्के आपल्याला चांगलं फळ हे देऊन जात असतात. आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा मोठ्यात मोठा पितृदोष असू दे की आपल्याला नजर लागलेली असेल की आपल्यावर कोणत्याही प्रकारची करणी बाधा असेल, इडा पीडा असेल, नकारात्मकता असतील, दोष असतील, हे सर्व नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. स्नान झाल्यानंतर जे आहे तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर तुम्हाला विधिविधानपूर्वक ganpati बाप्पांची पूजाही करायची आहे. कारण पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक सेवा ह्या ganpati बाप्पांपर्यंत पोचत असतात. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.